Yes, good evening Ram, Ravi, yes mister Ganesh नमस्कार, good evening, hello, yes good evening. चला बाकी अजून कोण कोण आलंय? चला वनरक्षकची पण ॲड येणार आहे आता, तर अभ्यास वगैरे. येस, चला चला करायची आपण सुरुवात. येस, बाकी सगळे ओके. माझा आवाज क्लिअर आहे का? येस मिस्टर गणेश, माझा आवाज एकदा क्लिअर? अनिकेत, येस बाळा, good evening, good evening. Yes, चला करायची सुरुवात. चला चला आपण सुरू करूया. येस, <coughs> चला आपण सुरू करू. चला, Shri Academy या सरळ सेवेच्या किंवा स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे बाळांनो. ओके, येस, चला आजचा पहिला प्रश्न सुरू करूया. बघा, समास ओळखा. पंचप्राण, पंचप्राण हा शब्द आहे, सामासिक शब्द आहे, याचा आपल्याला समास ओळखायचा आहे. एक आहे बहुव्रीही, दुसरा आहे द्वंद्व, इंद्र झालं ते द्वंद्व, तिसरा आहे तत्पुरुष आणि चौथा आहे द्विगु. चला सांगा बरं काय उत्तर येणार आहे याचं? येस ऋषिकेश, व्हेरी गुड बाळा. Yes Ashwini, very good. Yes Ashwini, good evening बाळा. अनिकेत, व्हेरी गुड बाळा. Yes, very good. काय असणार आहे बाळांनो? द्विगु समास असणार आहे. शब्दाची फोड काय असणार आहे? चला सांगा ऋषिकेश, अश्विनी, अनिकेत, शब्दाची फोड काय येईल बाळांनो? पंचप्राण, सामासिक शब्दाचा विग्रह करा. Yes Pawan, hello, yes good evening.
Very good. पाच प्राण असलेला समूह. जिथे समूह येतो, जिथे संख्या येते तिथे आपण काय करतो? द्विगु समास घेतो. ओके, पुढचं घ्या, प्रयोग ओळखा. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. हा बघा कोणता आहे हे वाक्य आहे, रोज मातीत मी ग नांदते बाई. ओके, कोणता प्रयोग आहे? एक आहे पुराण, दुसरा आहे भावे, तिसरा आहे कर्तरी आणि चौथा आहे शक्य. कोणता आहे? Yes Rishikesh. Okay, yes yes, चला सांगा पटपट. येस, चला अनिकेत, विकास, येस बाळा. कसं काय बाळा विकास? माझ्याच्याने करवत, धातूला व व लागतोय का, लागतोय का किंवा अ व लागतोय का? अजून काय म्हणतात, आपल्या कर्त्याला काही आहे का बघा तुम्ही, षष्ठी प्रत्यय वगैरे लागलेला आहे का? जिथून तुम्हाला क्रिया माझ्याकडून करवते, केली जाते माझ्याकडून, असं ज्यावेळेस होतं, माझ्याकडून म्हणा किंवा जो काही कर्ता दिला त्याच्याकडून, त्यावेळेस तो शक्य प्रयोग होतो ना, शक्य कर्मणी प्रयोग होतो. नाही ऋषिकेश, ऋषिकेश सगळ्यात महत्वाचं बघा, ऋषिकेश इकडे बघा, ज धातू लागून असतो बघा क्रियापद, ज्यावेळेस पुराण कर्मणी असतं त्यावेळेस, शिवाय त्या पंक्ती असतात, काय असतात, पंक्तीच्या रूपात असतात, पद्याच्या रूपात असतात किंवा गद्याच्या. पण मग कसं ते संस्कृत काय असतं, संस्कृत पुराण कर्मणी, तसं आहे का ऋषिकेश? नाही ना बाळा. काय येणार आहे ऑप्शन क्रमांक 3 कर्मणी प्रयोग. सगळ्यात पहिले काही न विचार करता अगोदर काय करायचं, क्रियापद जो माहिती असतो त्याला काय करायचं बघा, नांदणे हा क्रियापद आहे, नांदणे हा काय आहे, क्रियापद आहे. आपण क्रियापदाला काय करतो, कर्ता शोधायचं असेल तर नारा प्रत्यय लावतो आणि कोण विचारतो, नांदणारी कोण, कोण बघा बाई, नांदणारी कोण, बाई. बाई काय झालं बाळांनो, कर्ता झालं. नांदलेले काय, त्यात पण ती बाईच येते, मग हा काय आहे, कर्तरी प्रयोग आहे. कर्तरी प्रयोग मधला अकर्मक कर्तरी आहे. बघा नांदते मी बाई, बाईच्या ऐवजी माणूस ठेवला, माणूस ठेवला, माणसाचं नांदत येईल का? नाही, नांदतो किंवा मुलगा दिला नांद. बघा क्रियापद कर्त्यावरून बदललं म्हणून तो कर्तरी प्रयोग. ओके, चला नेक्स्ट घ्या, नेक्स्ट घ्या. वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. मुखवटा चढवणे, मुखवटा चढवणे म्हणजे काय? एक आहे मनातील भावना लपवणे, दोन आहे गंमत म्हणून, दोन आहे गंमत म्हणून प्राण्यापक्षाचे चेहरे चिटकवणे, तीन आहे मुखवटी पट्टी लावणे आणि चार आहे चेहरा लपवणे.
चेहरा. Yes Pawan, Aurelia, okay. Ashwini, Rishikesh, yes very good. Pawan परत एकदा बघा बाळा. रवी मोरे, कसं काय बाळा? अनिकेत, ऋषिकेश, अश्विनी, व्हेरी गुड बाळा. येस ऋषिकेश. ऑप्शन क्रमांक 1, मनातील भावना लपवणे, मुखवटा चढवणे. बघा, मुखवटा चढवणे म्हणजे तुमच्या मनातलं काय हे समोरच्याला कळू न देणं. नाराज जरी असलो तरी हसतोय, मुखवटा चढवला. एखादा आपल्याबद्दल चांगली भावना नाही ठेवत आहे पण तो तोंडावर खूप छान गोडगोड गोडगोड बोलतोय, म्हणजे काय त्याचे ऍक्च्युअल तुम्हाला कळतंय का? चेहरा लपवणे येणार नाही बाळांनो. चेहरा लपवणे येणार नाही. येस, मनातील भावना लपवणे. पुढचं घ्या. पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिले आहे? विश्राम बेडेकरांनी कोणतं पुस्तक लिहिलं आहे? एक आहे रणांगण, दुसरं आहे तणकट, तिसरं आहे ताम्रपट आणि चौथं आहे सत्तांतर. चला सांगा. Yes Rishikesh, very good. Pawan yes, Vikas yes बाळा, विकास येस, ऑरिलिया, अनिकेत येस. बाकीच्यांचे पण सांगा. बघा, विश्राम बेडेकर यांनी लिहिलेलं या चार ऑप्शन मधलं पुस्तक कोणतं आहे? तर रणांगण हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? विश्राम बेडेकर यांनी लिहिलेलं आहे. तणकट कोणाचं आहे? चला सांगा पटकन. तणकट हे पुस्तक कोणाचं आहे? Yes yes Ravi, Pawan, Rishikesh, Aniket. तणकट कोणाचं आहे? राजन गवस याचा आहे. राजन गवस यांचा आहे. ताम्रपट कोणाचा आहे? चला सांगा पटकन. ताम्रपट. Yes Rishikesh, very good. कोणाचा आहे? रंगनाथ पठारे यांचा आहे. कोणाचा आहे? रंगनाथ पठारे यांचा आहे. याला काय झालं? साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला आहे बरं का. प्रश्न विचारले जातात, कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा मिळाला आहे, यांच्या कोणत्या कादंबरीला मिळालेला आहे, तर लक्षात ठेवायचं. ताम्रपट हे रंगनाथ पठारे यांच्या कादंबरीला काय भेटलेलं आहे? साहित्य अकादमी मिळालेला आहे. चौथं काय आहे? सत्तांतर. चला सत्तांतर कोणाचं आहे सांगा. येस सत्तांतर कोणाचं आहे? व्यंकटेश मांडगुळकर यांचं आहे. कोणाचं आहे? व्यंकटेश मांडगुळकर यांचं सत्तांतर हे पुस्तक आहे. ओके, येस, चला मी सांगितलेलं आहे. ओके, चला नेक्स्ट घ्या. पुढील लेखिकेच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? दुर्गा भागवत ज्या आहेत यांच्या या चार पुस्तकांपैकी कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? एक आहे ऋतुचक्र, दोन आहे पेस, तीन आहे पंजाबच्या लोककथा आणि चार आहे व्यास पर्व. काय व्यास पर्व? चला सांगा, पंजाबच्या आहे का आसामच्या आहे? येस, कोण आहे? Yes Mallas, good afternoon, good evening बाळा. येस ऋषिकेश नाही बाळा, ऋषिकेश. अश्विनी नाही, परत एकदा बघा. रवी नाही बाळा, रवी. लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. ओके, नाही ऋषिकेश, बघा लक्ष द्या. पेस, पेस ही जे त्यांचं पुस्तक आहे त्याला काय झालेलं आहे बाळांनो? कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे पेसला. हा, ऋतुचक्राला नाही, लक्ष द्या. व्यासपर्व म्हटले भरपूर लोकांनी, तर व्यासपर्व वगैरे नाही. पेस याला साहित्य अकादमीचा काय मिळालेला आहे? पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट घ्या. पुढील शब्दाची त्याच्या विरुद्धाची शब्दाशी जोडी जुळवा. बघा, आत्मीयता या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द सांगायचा एकंदरीत. बघा, परधार्जिनपणा, दोन आहे परावलंबित, तिसरा आहे परकेपणा आणि चौथा आहे परावशता. काय येणार याचं उत्तर? काय येणार? येस ऋषिकेश, येस मल्हास. नाही ना बाळा, परत एकदा बघा. Vishu yes, very good. Aniket very good. Ashwini yes, yes Aniket yes, very good. बघा, आत्मीयता असणे म्हणजे आपण काय म्हणतो, आपल्याला एखाद्याबद्दल जवळकी असणे किंवा मग एखाद्याबद्दल आपल्याला प्रेम माया असणे, काळजी असणे, याला आपण आत्मीयता म्हणतो. त्याच्या विरुद्ध काय येईल? परकेपणा. काही देणं घेणं नाही, परकेपणा है ना. <coughs> नेक्स्ट बघा, पुढील वाक्प्रचाराचा वापर केव्हा योग्य आहे? बघा, डोळे लावून बसणे. हा, डोळे लावून बसणे या वाक्प्रचाराचा अर्थ एक आहे वाट पाहत असताना, दोन आहे चष्मा लावताना, तीन आहे डोळे दुखत असताना आणि चार आहे डोळे बंद करताना. डोळे लावून पाहणे म्हणजे काय? चला सांगा. मी वाटेवर डोळे लावून बसलो होतो म्हणजे काय? Yes yes, very good Rishikesh, Ashwini, Vaishu, Aniket yes बेटा.
अनिकेत, अनिकेत 2. अच्छा, येस, व्हेरी गुड. डोळे लावून बसणे म्हणजे काय बाळांनो? वाट पाहत बसणे. ओके, नेक्स्ट घ्या. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ कोणत्या वाक्यात बरोबर आहे? चारी मुंड्या चित होणे म्हणजे काय? हा, एक आहे पहलवानाचा दारुण पराभव झाला, 2 आहे पहलवानाने प्रतिस्पर्धाशी चार हात केले, 3 आहे पहलवान 4 वेळा पराभूत झाला आणि 4 आहे पहलवानाने डोकं टेकून नमस्कार केला. चला सांगा, चारी मुंडा चित करणे याच्याशी या वाक्प्रचाराचा अर्थ असलेलं वाक्य कोणतं आहे? Yes Vishu, Aniket, Ravi, yes, yes Rishikesh, Vikas, Malnas, Pawan, very good बाळा. येस, ऑप्शन क्रमांक 1, पहलवानाचा दारुण पराभव केला. चारी मुंड्या चित करणे म्हणजे पराभव करणे. ओके, पुढचं घ्या. विरुद्धार्थी शब्द बघा, कमकुवत विरुद्धार्थी शब्द सांगायचा आपल्याला. कमकुवतचा विरुद्धार्थी एक आहे मजबूत, दुसरा आहे कमजोर, तिसरा आहे असमर्थ आणि चौथा आहे जास्त. चला सांगा. Yes Saurabh, very good. Yes Malnas, yes Vishu, yes Vikas, yes. कमकुवतचं काय येणार आहे? मजबूत येणार आहे. ओके, येस अनिकेत. पुढचं घ्या, अर्थ सांगा. पेशा, पेशाचा अर्थ काय आहे तो सांगा. एक आहे व्यवसाय, दुसरा आहे पांढर पेशा, तिसरा आहे सावकारी आणि चौथा आहे पेशी. चला सांगा. Yes Rishikesh, Aniket, very good. तुमचा काय पेशा आहे असं विचारलं जातं नाही का? येस, पेशा व्यवसाय. ओके, पुढचं घ्या. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. शैशव म्हणजे काय? एक आहे बालपण, दुसरा आहे तारुण्य, तिसरा आहे प्रौढत्व आणि चौथा आहे वृद्धत्व. चला सांगा. येस, काय म्हटलं बाळा हे?
सगळ्याचं उत्तर एकच आहे, म्हणजे एकच आहे सगळ्यांचं.
काय येणार याचं उत्तर?
नाही, सगळ्यांचं उत्तर एकच आहे.
Yes, very good Ashwini, yes Vishu, yes Rishikesh. Option क्रमांक 1. ओके, तिसरा बघा, सॉरी नेक्स्ट बघा. पुढील वाक्प्रचाराचा योग्य वाक्यात अचूक उपयोग होतो. बघा, अंगावर काटा येणे, एक आहे काटा टोचल्यावर अंगावर काटा येतो म्हणे, दुसरा आहे ताप आल्यावर अंगावर काटा येतो, तिसरा आहे कुस काढल्यावर अंगावर काटा येतो आणि चौथा आहे भीतीने अंगावर शहारा आल्यावर अंगावर काटा येतो असं पण म्हणतो.
काय येणार याचं उत्तर? येस अनिकेत, येस दोन्ही अनिकेत, इंगळे येस. अजून कोण आहे? Yes yes Ashwini yes. Option क्रमांक 4, भीतीने अंगावर शहारा येणे. त्याला आपण म्हणतो खूप घाबरल्यावर आपण म्हणतो बाई ग माझ्या तर अंगाला काटाच आला, म्हणजे काय अतिशय घाबरलो आपण. पुढचं घ्या, समानार्थी शब्द लिहा आहे. निद्रा, निद्राचा समानार्थी शब्द एक आहे भूक, 2 आहे तहान, 3 आहे झोप आणि 4 आहे जाग. चला सांगा. Yes very good. चला सगळ्यांना माहिती आहे झोप निद्रा, झोप निद्रा. पुढचं घ्या, पुढील वाक्य नकारार्थी करा. त्याची सर इतर कोणाला येणार असं वाक्य आहे. याचं आपल्याला काय करायचं, नकारार्थी वाक्य करायचं आहे. हा बघा, एक आहे त्याची सर इतर कोणालाही येईल, 2 आहे त्याची सर इतर कोणालाही येणार नाही, तिसरा आहे त्याची सर इतर कोणालाही कशीच येणार नाही आणि चौथा आहे त्याची सर इतर कोणालाही येऊ शकेल. चला सांगा काय उत्तर येणार आहे. Yes yes Mallas, yes Ashwini, yes Ravi, yes. नकारार्थी वाक्य करायचे म्हणजे वाक्य आपल्याला शेवटी नकारार्थी दाखवलं पाहिजे, बरोबर आहे ना. त्याची सर इतर कोणाला येणार नाही, मग त्याचं नकारार्थी वाक्य कसं येणार आहे? ऑप्शन क्रमांक 2, त्याची सर इतर कोणालाही येणार नाही. बघा आपलं क्रियापद नाही म्हणून आलेलं आहे. पुढचं घ्या, पुढील वाक्प्रचारासाठी कोणतं वाक्य योग्य आहे? गळा कापणे. बघा गळा कापणे काय आहे? एक आहे माशाचा काटा गिळल्यामुळे सुमतीचा गळा कापला गेला. <laughs> बापरे. दुसरा आहे मित्राला एवढी मदत करून त्याने माझा गळा कापला. तिसरा आहे दाढी करताना त्याने स्वतःचाच गळा कापला. आणि चौथा आहे गुंड्याने कोयत्याने गळा कापून त्या व्यक्तीचा खून केला. चला सांगा काय येणार? Yes Rahul, Rishikesh, Mallas, Saurabh very good, Ravi very good, Ashwini yes. Yes, option क्रमांक 2, मित्राला एवढी मदत करूनही त्याने माझा गळा कापला. गळा कापला म्हणजे काय बाळांनो? विश्वासघात केला. काय केला? विश्वासघात केला. गळा कापला म्हणजे विश्वासघात केला. येस, केसाने गळा कापला. हो. पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द द्या. पोटातील गर्भ जन्मण्याआधीच मारून टाकणे याच्यासाठी कोणता शब्द वापरला जातो? एक आहे भ्रूण हत्या, 2 आहे खून, 3 आहे आत्महत्या आणि चौथा आहे बालहत्या. चला सांगा.
Yes Ravi, yes Mallas, yes Aniket, Vishu, Ashwini, Saurabh, Rahul, Aniket, yes very good बाळांनो. येस ऋषिकेश. भ्रूण हत्या, भ्रूण पोटातील जे गर्भ असतो त्याला आपण म्हणतो भ्रूण, भ्रूण हत्या. ओके, पुढचं घ्या. भानावर आल्यावर एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली या वाक्यरचनेचा पुढील पैकी कोणती वाक्यरचना वापरून व्यक्त होईल? म्हणजे भानावर आल्यावर एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली असा अर्थ असणारे वाक्य शोधायचं आहे. एक आहे जोपर्यंत मी भानावर आले तोपर्यंत एक लहर स्पर्शून गेली. दोन आहे भानावर येताना एक लहर स्पर्शून गेली. तिसरं आहे जेव्हा मी भानावर आले तेव्हा एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली. आणि चौथं आहे जर मी भानावर आले तरी एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली. कोणतं येणार आहे? Yes Vikas, very good. Yes Aniket, yes Rahul, Ravi, yes बाळांनो, येस येस. ऑप्शन क्रमांक 3, जेव्हा मी भानावर आले तेव्हा एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली, हे वाक्य बरोबर आहे. ओके, नेक्स्ट घ्या. अर्थ सांगा. वास्तपुस्त म्हणजे काय? एक आहे वस्तू पुसणे, दोन आहे काळजी, तीन आहे विचारपूस आणि चार आहे प्रश्न. चला सांगा काय उत्तर येणार आहे? येस चला. येस अनिकेत, येस ऑप्शन क्रमांक, येस रवी, ऑप्शन क्रमांक 3 याचा उत्तर येणार आहे विचारपूस. वास्तपुस्त म्हणजे काय बाळांनो? विचारपूस करणे. ओके, पुढचं घ्या. आदिम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? एक आहे असंस्कृत, दोन आहे प्राचीन, तिसरा आहे प्रथम आणि चौथा आहे प्रगत. आदिम, आदिमचं काय येणार आहे? Yes yes very good. Option क्रमांक 4 प्रगत येईल. प्रगत, आदी आपण म्हणतो ना आदी मानव म्हणजे फार जुनं, आणि आता काय मग त्याचं लेटेस्ट प्रगत.
पुढचा घ्या. पुढील म्हण केव्हा वापरतात? काखेत कळसा गावाला वळसा ही म्हण कधी वापरली जाते? एक आहे चष्मा जवळच्या दुकानात असला तर, दोन आहे चष्मा कपाटात असला तर, तीन आहे चष्मा कपाळावर असला तर आणि चार आहे चष्मा विसरला तर. चला सांगा, काखेत कळसा गावाला वळसा हे कधी लागू होईल? Yes Rahul, Vishu, Aniket yes, yes Yogini, Aniket yes, Ravi yes, yes. काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3. चष्मा ज्यावेळेस कपाळावर असेल त्यावेळेस आपण म्हणतो की काखेत कळसा गावाला वळसा. जवळच वस्तू आहे तरी पण आपण गावभर शोधणे असं त्याचा अर्थ. पुढील घ्या. पुढील वाक्यातले कर्म ओळखा. बघा, कर्म ओळखायचं आहे. रुपयाच्या नोटाच्या पुटक्याला बांधलेला रबर बँड शंकररावांनी काढून घेतला. ह्या वाक्यामधलं कर्म शोधायचं आहे. एक आहे रुपये, दोन आहे रबर बँड, तीन आहे नोटा आणि चार आहे पुडके. काय येणार याचं उत्तर? येस विशू, येस. बघा, रुपयाच्या नोटांच्या पुडक्याला बांधलेला रबर बँड शंकररावांनी काढून घेतला. काढून घेणारा कोण? तर शंकरराव. बघा, काढून घेणारा कोण? तर शंकरराव. शंकरराव काय झाले? कर्ता झाले. आणि आपण काय म्हणतो? काढून घेतलेला काय? घेतलेला काय? काय म्हटलं की आपल्याला काय मिळतं? कर्म मिळतं. मग काढून घेतलेला काय? तर रबर बँड, ऑप्शन क्रमांक 2. Okay, yes Ravi, Ashwini yes, Vikas yes. पुढचं घ्या. योग्य विग्रह करा. शक्ती युक्ती याचा योग्य विग्रह. एक आहे शक्ती आणि युक्ती, दोन आहे शक्ती म्हणजे युक्ती, तीन आहे शक्ती परंतु युक्ती आणि चार आहे शक्ती किंवा युक्ती. काय येणार आहे या समासाचा विग्रह काय येणार आहे? Yes Aniket, very good. कोणता समास आहे तो पण सांगा पटपट. समास कोणता? येस, बरोबर आहे सगळ्यांचं. ऑप्शन क्रमांक 2 ऑप्शन क्रमांक 1 शक्ती आणि युक्ती हा त्या सामासिक शब्दाचा विग्रह आहे. कोणता समास आहे पटकन सांगा. अरे बहुव्रीही कसं येईल अनिकेत बाळा? बहुव्रीही मध्ये काय असतं? पहिलं पद आणि दुसरं पद यातून आपल्याला बोध न होता डायरेक्ट त्यातल्या तिसऱ्या पदाचा बोध होतो, त्यांच्यातला तिसऱ्या पदाचा बोध होतो, त्यावेळेस आपण काय म्हणतो? बहुव्रीही म्हणतो. हा कोणता समास आहे की ज्याच्यामध्ये दोन्ही पद महत्वाचे असतात? Yes yes Rahul, very good. द्वंद्व समास येईल ना, द्वंद्व समास येईल. दोन्ही पद कशी महत्वाची आहेत. येस मिस्टर गणेश, येस, नमस्कार.
नेक्स्ट घ्या, पुढचं घ्या. पुढील शब्दाशी त्याच्या समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. बघा, रिपू, रिपू हा शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. एक आहे मावळे, दुसरा आहे मित्र, तिसरा आहे घोडेस्वार आणि चौथा आहे शत्रू. चला सांगा. रिपू नाही. अनिकेत, मिस्टर गणेश कसं काय? अरे रिपू, शत्रू. रिपू म्हणजे काय? शत्रू, दुश्मन. अजून आपण काय म्हणतो? अरी. हो, वैरी पण येतं. हो बरोबर आहे, वैरी पण येतं. पण अरी, रिपू हे असे थोडेसे वेगळे शब्द लक्षात ठेवायचे. नेक्स्ट घ्या. पुढील पुस्तकाचे लेखक कोण आहे? स्मरणगाथा हे पुस्तक कोणाचं आहे? एक आहे गो नी दांडेकर, दुसरा आहे ना सी फडके, तिसरा आहे अनिल आणि चौथा आहे ह ना आपटे. चला सांगा. येस, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा. Yes mister Ganesh, thank you. Lecture share करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. येस विकास, नाही बा, हां येस बाळा, very good Vikas. Yes Vishu, mister Ganesh very good, Ashwini very good. Yes, काय ना रे याचं उत्तर? Yes mister Ganesh very good. Option क्रमांक 1 गो नी दांडेकर, गोपाळ निळकंठ दांडेकर. गोपाळ निळकंठ दांडेकर यांचं पुस्तक काय आहे? स्मरणगाथा हे पुस्तक आहे. ओके, हो येस ऋषिकेश. चला, अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. उद्या परत नवीन क्वेश्चन घेऊन येऊ, तोपर्यंत
चालू आहे उद्यापासून. उद्यापासून सिरीज चालू होत आहे.
येस, उद्यापासून आपण वनरक्षकची नवीन सिरीज चालू करतोय. वनरक्षकची ॲड येईल लवकरात लवकर, तर आपण वनरक्षकचा सुद्धा अभ्यास घेणार आहोत. तर उद्यापासून आपण काय करू, वनरक्षकची सिरीज चालू करू. ओके, येस, चला, येस, धन्यवाद. येस येस येस, चला, बाय बाय.